नमस्कार शेतकरी बंधूंनो, बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामधील टिश्यू कल्चर केळी रोपांच्या बागांचे जे सक्सेस स्टोरी आहेत त्या बघत असता. ही बाग फक्त आहे नऊ महिन्यांची आणि अं, ही बाग आहे कर्नाटक राज्यामधील विजापूर या जिल्ह्यातील आणि अं, तालुका आहे बबलेश्वर आणि गाव कुठलं? खिलारहट्टी.
खिलारहट्टी.
खिलारहट्टी हे गाव आहे. इथले शेतकरी आहेत दिलीप धुळा सुळ हे शेतकरी आहेत आणि यांनी जवळजवळ चार हजार रोपांचं प्लांटेशन इथे केलं होतं. तर ह्या नऊ महिन्यामधलं काय स्टोरी आहे तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहे. तत्पूर्वी जे पण काही अं, कर्नाटक मधील किंवा विजापूर जिल्ह्यातले काही शेतकरी असतील त्यांनी जर दिलीप सुळ यांच्यासारखं जर व्यवस्थापन केलं तर एकदम चांगली सुपिरियर बाग तुम्ही पण आणू शकता, अशा पद्धतीचं इथलं नियोजन आहे. आणि दिलीप भाऊ, तुम्ही किती वर्षापासून आमच्याकडनं रोपं घेते?
चार वर्ष झाली.
चार वर्ष. जवळजवळ चार वर्षापासून हे बनाना हाऊसची टिश्यू कल्चरची रोपं हे घेतात आहे. आणि साधारणपणे आत्ता ह्या वर्षी सुद्धा बघायला गेलं तर एक सतरा अठरा फण्यांचे घड इथं तुम्हाला बघायला मिळतील, अशा पद्धतीची बाग आहे.
तर ह्या सगळ्या व्यवस्थापनात ह्या नऊ महिन्यातलं काय व्यवस्थापन आहे, काय आहे ते यांच्याशी चर्चा आज आपण करणार आहे. दिलीप भाऊ, तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा.
म- माझं पूर्ण नाव दिलीप धुळू सूळ, अ, गाव खिलाराटी, तालुका बबलेश्वर, जिल्हा विजयापूर.
हम्म. बर, एकूण सगळं क्षेत्र किती आपल्याकडे?
बारा एकर आहे.
बारा एकर.
हम्म.
त्यात आजच्या घडीला कुठली कुठली पिकं आहेत?
अ, तीन एकर केळी आहे, अ, अडीच एकर डाळिंब आहे आणि सहा एकर ऊस आहे.
बर. बर. बर, आणि ह्याला पाण्याचं व्यवस्थापन काय नियोजन आहे?
पाण्याचं तीन विहिरी आहेत, दोन बोरवेल आहेत.
बर, आणि टोटल त्याच्यावरच आहे.
हां. हा, सगळं त्याच्यावर.
पण आता ह्या वर्षी थोडंसं शॉर्टेज आलं, पाऊस गेल्या वर्षी पाऊसच नाही म्हणून, पाऊस नसल्यामुळे.
शॉर्टेज आला एक, हा पाय उसत नाही.
आणि हे सगळ्या नियोजनामध्ये हा जो प्लॉट आहे तो आपण किती एकरावरचा, किती एकर आहे टोटल?
हे टोटल तीन एकर क्षेत्र आहे. हा प्लॉट दोन एकर क्षेत्रावर आहे.
तीन एकर.
हा हा एक एकर.
हा, आणि तिथं घराच्या पाठीमागे एक एकर आहे. तर ही जी प्लॉट केळीचं लागवड करण्यापूर्वी तुम्ही काय होतं ह्यात आणि कसं कसं रान तयार केलं सांगा की जरा.
पहिले बनाना हाऊसची जी रोपं होती पहिले स्टार्टिंगला केळी लावली तेव्हा, हा कोरोना टायमाला
हम्म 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 कोरोनाच्या टाइम मध्ये. हम्म
पहिले लागण आणि खोडवा काढला, त्याच्यानंतर अ, पूर्ण ते जमिनीतच गाडलं.
हम्म हम्म
जमिनीत ते दोन्ही पिकं गाडून अ, एक चार महिना रान उन्हाला टाकलं आणि परत केळीची लागवड केली.
हम्म हम्म हम्म
मग आता ही सध्या केळी उभी आहे.
हा, म्हणजे केळीची लागवड करून रान तळवलं होतं आणि परत अजून केळीवर केळी केली.
हा हा केळीवर केळी केली.
तर एवढ्याच चांगल्या पद्धतीने इथली बाग आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे काय फक्त आमच्या रोपामुळे सक्सेस झालेलं नाहीये, ह्यासोबत इथली जमिनीची ताकद जर म्हणाल तर इतकी खास झालेली आहे.
हा हा सहा हजार रोपं गेले त्याच्यात, जवळजवळ सहा हजार रोपं जमिनीत.
आणि पहिले दोन केळीची पिकं यात भरपूर खत तयार झालेलं आहे जवळजवळ. हा, म्हणजे त्याचा खत तयार झालं.
हा खत तयार झालं.
बरं, ह्या सगळ्या नियोजनात आपण ज्यावेळेस केळीची रोपं लावली त्यात काय ह्यात शेणखताचा वापर, लेंडी, कोंबडी खत काय टाकलं?
अं, जेव्हा पहिल्यांदा केळी लावली तेव्हा जवळजवळ तीस तीस ट्रॉली शेणखत टाकलं होतं.
तीस
हा तीस ट्रॉली पहिल्या केळीला. नंतर ह्या ह्या केळीला काहीच ख- खतबीत टाकलं नाही.
टाकलं ना? हा हा, तसं तर भरपूर खत झाला, म्हणजे तीस, आणि परत ह्याचं पण अजून पडलेलं खत वेगळंच, त्यामुळे एकदम जोरात केळी इथं तुम्हाला आत्ता बघायला मिळते.
हा त्याच्यावरच आहे. हा खत झालं. हा वेगळं.
तर आणखीन एक सगळ्यात नियोजनामधला हा एक भाग आहे की यांनी इथं कंपल्सरी डबल लॅटरलचा वापर केलेला आहे. आणि डबल लॅटरल ही अत्यंत महत्वाची का आहे, तर पाण्याचं जे नियोजन करतो आपण ज्यावेळेस त्यावेळेस ही डबल लॅटरल अत्यंत महत्वाची असते. काय होतं, जर सिंगल लॅटरल असेल तर सिंगल लॅटरलमध्ये एकाच बाजूला पाणी पडल्यानंतर एका बाजूच्याच मुळ्या फक्त ऍक्टिव्ह होतात आणि दुसऱ्या बाजूच्या मुळ्या ऍक्टिव्ह नसल्यामुळे झाड पिचकून पडणं, झाडाला फण्या कमी पडणं, झाडांना क्वालिटी न येणं, अशा असंख्य येतात. मग बऱ्याच शेतकऱ्यांना काय वाटतं की आम्ही एवढं तर खत टाकतोय पण एवढं काय, कारण समान पडत नाही.
नाही समान पडत.
आणि त्याचाच परिणाम आहे की एक आधुनिक पद्धतीने सगळं इथलं नियोजन केलं. आता मला वाटतं एक नवीन एक जुना आहे का, का दोन्ही पण?
हा एक नवीन एक जुना आहे. एक हा पहिल्या केळीचा विनय केले.
हा, पहिल्या केळीची एक आणि परत एक नवीन टाकले असं. तर अशा पद्धतीतलं अं, हे विजापूर जिल्ह्यातल्या बबलेश्वर तालुक्यातली ही बाग आहे. तर आता आणखीन एक पुढचा प्रश्न आहे की एक साधारणपणे ह्या केळी बागेतला अंतर आपण काय ठेवलेलं?
अंतर अं, सहा बाय पाच ठेवलंय.
सहा बाय पाच ठेवलेलं आहे.
हा,
आणि पहिल्या केळीचं काय अंतर होतं?
तेच होतं सहा बाय पाच.
सहा बाय पाच. आणि सेमच अशी दिशा होती का दुसऱ्या दिशेने?
सेमच होती, सेम सेम.
सेमच. तर त्यावेळेसचा काय अनुभव होता? म्हणजे पहिल्या केळीत मला वाटतं फक्त रेटच त्यावेळेस मिळाला नाही, कोरोनाच होता बहुतेक ना?
कोरोना होत तरी नऊ रुपये लागला ना त्या कोरोना काळात.
होय का? हा
क्वालिटी बघून, नाही तर बाकीच्या मालाला चार रुपये पाच रुपये चालू होता इथे.
हा हा
या क्वालिटीला नऊ रुपये लागला टोटल.
होय.
हा, नाही नाही नाही, पैसेच झाले, दोन्ही वर्ष पैसे झाले, दोन्ही वर्ष खोडव्याला पण पैसे झाले.
त्यावेळेस पण काय नुकसान झालं नाही म्हणजे थोडक्यात पैसे झाले. हा, दोन्ही खो लागणीला खोडव्याला. जनरली एक अंदाज आठवत असेल तुम्हाला तर किती दोन्ही मिळून किती टन माल निघाला होता त्यावेळेस एक अंदाज?
अंदाज नव्वद नव्वद आणि स- जवळजवळ एकशे साठ टन माल निघाला.
एकशे साठ टन लागण आणि खोडवा.
हा, आणि खोडवा.
चांगला झाला तरी पण कायच अडचण नाही. म्हणजे सरासरी मी म्हणतो नऊ दहाने जरी पकडलं तरी दहा बारा लाखाची बाग दोन्ही मिळून झाली असेल शंभर टक्के.
हा, तेवढी झाली. हा, तेवढी झाली.
तर अशा पद्धतीनं आहे की आज जवळजवळ चार पाच वर्षापासून हे बनाना हाऊस टिश्यू कल्चरची रोपं इथं वापरतात. तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये अं, आत्तापर्यंत ह्या फक्त बागेला एक रोपं, काय खतं, काय फवारण्या, औषधं, काय तुम्ही केलेलं जे खर्च आहे ते एक अंदाजे किती आला असेल असं म्हणतो?
अंदाजे ह्या वर्षी खर्चच जास्त करावा लागला नाही.
हम्म हम्म
पहिलं शेणखत होतं, पूर्ण सहा हजार रोपांचं सगळं अ, खत तयार झालेलं होतं.
खत पडलेलं होतं. हा.
एक ड्रीप केळी, आमची थोडी मजुरी, परत अ, मशागत, हे म्हटलं तर जास्तीत जास्त दोन लाखाच्या वर खर्च गेला नाही.
हम्म हम्म. गेला नाही.
हा, दोन लाखाच्या आतमध्ये हा प्लॉट तयार झाला.
बर. आणि आता हे सगळ्यात आणखीन एक महत्वाचं शेतकऱ्यांना खरं सांगणं काय होतं म्हणजे शेतीचं उत्पन्न ही काय एका गोष्टीवर अवलंबून आहे आणि शेतकरी म्हणलं तर अनंत अडचणींना तोंड द्यावं लागतं. म्हणजे तसं आता ही केळीची लावल्यापासून या नऊ महिन्यात नैसर्गिक अडचण काय आली तेवढी सांगा.
नैसर्गिक अडचण काही झाली नाही, फक्त वारा वारा एकच आला, बाकी कुठलीच अडचण आली नाही.
हम्म. हा.
कुठलं रोप व्हायरस मिळाला नाही, कुठला र- रोपावर कुठलाही व्हायरसचा अटॅक नव्हता, काय नव्हतं.
हम्म.
रोप एकदम क्वालिटी रोप होती, फक्त वाऱ्याचा तेवढा त्रास, बाकी कुठलाही त्रास सेटिंग
रोप एकदम एक नंबर क्वालिटी. हम्म. आणि वाऱ्यामुळे काय थोडंसं नुकसान किती झालं असं एक अंदाजे?
वाऱ्यामुळं एक तीनशे चारशे झाडं तर नुकसान गरीब झाली आहेत.
नुकसान झालं तेवढंच आहे. आता जनरली ठीक आहे. आता म्हणजे काही ठिकाणी तर असं झालेलं की एकदम भुईसपाट झाली, कमीत कमी त्याच्यापेक्षा आपलं बरंच <laughs> म्हणता येईल.
हा, बरं बरं बरं.
जर साडेतीन चार हजार झाडातली कुठेतरी चार तीन चारशे झाडं फक्त आहेत. पण आता त्याचे उपाययोजना बांधून घेणं आता चालू होईल. तर अ, येणाऱ्या फक्त एक ते दीड महिन्यातली इथली बाग ही हार्वेस्टिंगला येईल. आणि क्वालिटी जर म्हणाल, वादा, शायनिंग, चमक एकदम जबरदस्त क्वालिटीची इथं बघायला मिळते. जमिनीची पण ताकद तसं म्हणलं तर एकदम तांबडतोंडी रान आहे, त्यामुळं एक नंबर ताकदीनं इथं घड बघायला मिळते.
हा, तांबडे.
जवळजवळ हायेस्टली सतरा अठरा फण्या आणि कमीत कमी मला वाटतं दहा अकराने सुरुवात असेल, अकराच्या पुढनंच
नाही, तेरा तेरा च- ते बारा तेरा चौदाच्या पुढे जाईल कमीत कमी.
पुढनंच त्याच्या आत नाही.
ना आतली पण नाही.
हा. तर अशा पद्धतीची ही बाग आहे. अं, बबलेश्वर तालुक्यातल्या, जिल्हा आहे विजापूर आणि दिलीप सूळ म्हणून हे शेतकरी आहेत. तर अं, अशाच प्रकारच्या नवीन यशोगाथेत नवीन ठिकाणी ह्यानंतर पण भेटणारच आहे. पण तत्पूर्वी ज्या पण शेतकऱ्यांना भविष्यात केळीची लागवड करायची असेल त्यांनी दिलीप सूळ यांचे जे असे जे शेतकरी आहेत की ज्यांनी चांगला केळीचा अनुभव घेतलेला आहे, एक उत्तम उदाहरण आहे की कशा पद्धतीने केळी पिकवली पाहिजे. तर अशा शेतकऱ्यांच्या पहिले बागा बघा तुम्ही. आता विजापूर असेल, जमखंडी आहे जवळ, मला वाटतं इकडं अजून काय जवळ आहे मोठे शहर इथले, कोल्हार आहे.
कोल्हार आहे. हा.
तर अशा भागात बागलकोट आहे.
बागलकोट आहे.
अशा ज्या शेतकऱ्या इथल्या शेतकऱ्यांना जर बघायची असेल एक आदर्श स्थितीची बाग काय असते तर इथे येऊन बघू शकता की कमी प्रयत्नात कमी खर्चामध्ये एकदम चांगल्या पद्धतीचं उत्पन्न इथं तुम्हाला बघायला मिळते. आणि अशाच पद्धतीच्या शेतकऱ्यांची उदाहरणं बघा आणि मगच त्यानंतर तुम्ही टिश्यू कल्चर केळी रोपांची निवड करा. धन्यवाद.